हाय मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे माझं स्वयंपाकाचं. आणि दोन दिवस झाले व्हिडिओ नाही आला, कारण थोडं बरं पण नव्हतं आणि समीरला पण बरं नव्हतं. तर इथे बघा मी चवळी शाळेत भेटलेली होती, ती शाळेतली चवळी बनवणारे मी आज. खूप वेळचा विचार करत होती भाजी काय करायची भाजी काय करायची, आणि बाहेर पाऊस पण चालू होता आणि पालेभाजी आणायला म्हणजे कंटाळा येतो मग असं पाण्या पावसाचं. तर मग दुसऱ्या पण डाळी होत्या, पण म्हटलं चवळी करायची. चवळी थोडीशी म्हणजे खाऊशी वाटत होती, बरेच दिवस झाले बनवली नव्हती. आणि दुसरी डाळी येतात त्या नव्हत्या बनवायच्या, तर मग भिजत पण नव्हती घातली मी चवळी सकाळी. मग डायरेक्ट कुकरमध्ये टाकून दिली आणि सात आठ शिट्ट्या करून घेतल्या. त्याच्यानंतर जिऱ्या मोहरीची फोडणी दिली आणि ही पेस्ट मी दोन कांदे कच्चे आणि एक टमाटर, टमाटर पण कच्चंच होतं तर त्याची पेस्ट बनवून घेतली आणि जिऱ्या मोहरीची फोडणी टाकून दीड चम्मच लाल मिरची पावडर टाकली आणि अर्धा चम्मच गरम मसाला आणि हळद. त्याच्यानंतर ती पेस्ट टाकून दिली. पेस्ट थोडीशी भाजून घेतली, आरत परत करून घेतली आणि थोडंसं पाणी टाकून दिलं. अगदी अर्ध्या गिलासाहून पण कमी थोडंसं पाणी टाकलं मसाला चांगला भाजून घेण्यासाठी. आणि दहा मिनटं मी एकदम बारीक गॅसवरती भाजून घेतला तो मसाला. तोपर्यंत इकडे बघा तांदूळ धुवून घेते मी आणि एका इकडून मग भात लावून घेते आणि एका इकडून ती भाजी पण दहा पंधरा मिनटं बारीक गॅसवरती शिजवून घेते, म्हणजे एकदम अशी घट्ट होऊन जाईल. तर इथे बघा छान असा मसाला भाजते आणि छान भाजलेला पण आहे, चांगलं तेल सुटलं आहे बघा त्याला. आणि पीठ पण भिजवून घेतलेलं आहे मी इथं. जेव्हा उसळ शिजायला टाकली होती ती चवळी तेव्हाच हे करून घेतले, पीठ मळून घेतलं होतं. तर इथे बघा मी चवीनुसार मीठ टाकलं आणि पाणी जेवढं लागतं तेवढं. आणि आता हे बारीक गॅसवरती एक उकळी येऊ देते, त्याच्यानंतर मग बारीक गॅसवरती मी दहा पंधरा मिनटं ठेवणार आहे. आणि आता एका इकडून भात लावला, एका इकडून चवळी होते. तर तोपर्यंत मी परत एक हात मारून घेत असते पिठाला, म्हणजे पहिले पण अगदी चार पाच मिनटं मळून घेत असते, जास्त वेळ मळत नसते. आणि दहा पंधरा मिनटं ठेवून देते, त्याच्यानंतर परत तेलाचा हात लावून मळून घेत असते. तर इथे बघा भात झालेला आहे. आता मी भात तिकडं नेऊन ठेवला पलीकडच्या रूममध्ये आणि तोपर्यंत तवा पण गरम करायला ठेवला. आणि आता इथं चपात्या बनवून घेते.
तर चपात्या बघा भाजी कशी मस्त अशी तेल सुटते, भाजीला तर्री आलेली आहे, एकदम हॉटेलसारखी झाली. तरी पण आता मी आणखीन याला पाच एक मिनिट ठेवणार आहे बारीक गॅसवरतीच. तर इथे बघा मी चपात्या करायच्या अगोदर आहे ना असे गोळे तोडून घेत असते, म्हणजे आपल्याला अंदाज पण येऊन जातो की किती चपात्या होतील. आणि असे जर केलं ना तर एकदम चपात्या पण फास्ट होऊन जातात. तर इथे आता मी चपात्या बनवून घेते. आणि भाजीचं प्रत्येकालाच टेन्शन असतं, रोज रोज काय भाजी बनवायची काय भाजी बनवायची. तर इथे मग मी चवळी बनवली होती, तर चवळीत टमाटे टाकले होते ना, तर मग समीरला पण दोन चार दिवस झाले ताप आलेली आणि काल दवाखान्यातून पण आणलं इंजेक्शन मारून त्याला. तर म्हटलं टमाटर तर काय चालणार नाही त्याला. मग सकाळी मी बटाट्याचे पराठे बनवले होते, त्याचीच ती थोडीशी चटणी उरलेली होती, मग समीरला त्याची मी दोन पराठे बनवून दिले आणि आमच्यासाठी चवळी. तर समीरने ते पराठे पण नाही खाल्ले, दोन अर्धाच पराठा खाल्ला होता आणि बाकीचे मग काय आम्हीच खाऊन घेतले. तर आता समीरला थोडंसं बरं वाटत आहे तसं, आणि टेन्शनमध्ये पण होती थोडंसं, म्हणजे टेन्शन पण होतं. आणि हे हमेशाच होतं माझ्याबरोबर, कारण मी आहे ना प्रत्येकावर असं लगेच विश्वास ठेवते आणि समोरची व्यक्ती लगेच विश्वासघात करून टाकतात. माझी माझी ही आदतच खराब आहे, मी लगेच विश्वास ठेवते. तर कोणीतरी परत मला असं म्हणजे टेन्शनमध्ये आणलेलं आहे, पाच सहा हजाराचा घोटाळा झालेला आहे, तर ते टेन्शन होतं मला, कसे काढायचे कसे काढायचे असं चाललेलं होतं. तर गोड गोड बोलून मला कसं कोणी जर कोणती वस्तू मागितली का काही ना, तर माझ्याकडं असली तर मी नाहीच म्हणतच नाही, म्हणजे असं नाही म्हणूशीच नाही वाटत, मी लगेच देऊन टाकत असते. आणि काही जणाला बरं पण वाटेना आता की हां बरं झालं कोणाकडं पाच सहा हजार रुपये बुडले काय माहिती, म्हणतील बरं झालं. पण काय करावं आता, आपल्या कर्माचे भोगच म्हणता येतं असं. तर हे माझ्याबरोबर हमेशाच होतं. एक तर मला हरभऱ्याच्या झाडावर चढून कोणीतरी आपटून देतात, नाही तर मग असं गोड बोलून चुना लावून निघून जातात. तर तसंच काय झालेलं आहे. तर बघते आता हे पण कसे काढता येतील काय, कमी नाही आहे ना, पाच सहा हजाराचा घोटाळा झालेला आहे, कोणीतरी घेऊन गेलं आणि आता द्यायचं नाव नाही आहे. बघते कसे ना कसे काढनच मी.
सगळी कुणाचं हे करून ठेवलं आहे, म्हणजे ब्लॉक करून ठेवलं पैसे घेऊन पाच सहा हजार रुपये. म्हणजे एक वस्तू दिलेली आहे मी आणि ती वस्तू काय दिली, कसा घोटाळा झाला पाच सहा हजाराचा ते मी नक्कीच तुमच्याबरोबर व्हिडिओत शेअर करेन. कसा चुना लावून गेले पाच सहा हजाराचा. तर जेव्हा मला ते माझं काम झालं ना तेव्हा शेअर करेन, नाही तर तर मग अगोदर जर शेअर केलं तर काही जण हसतील. तर इथे बघा बटाट्याचे पराठे बनवते मी समीरसाठी. दोन दोन बट पराठ्याची चटणी सकाळची उरलेली होती, तर त्याचे पराठे बनवून घेते. समीरने सकाळी खाल्ले होते पण आता अर्धाच खाल्ला होता. तापेने तोंड पण खराब पडतं ना. तर बटाट्याचे पराठे बनवायची पण कोणाकोणाची वेगळी पद्धत असते. कोणी ही चटणी आहे ना बटाट्याची पिठातच मळून घेतात, पण मी तसं नाही करत. मी अशा पद्धतीचे बनवते, म्हणजे आपल्या पुरणपोळीसारखी अशी गोल वाटी बनवून घेते आणि त्याच्यात ते बटाट्याची चटणी बनवून ते भरून घेते त्याच्यात आणि पुरणपोळीसारखं लाटून घेते, अशी बनवते मी. तर वेगवेगळी पद्धत असते, माझी अशी पद्धत आहे आणि भारी होतात असे पण. तसे तरी केले तर ते म्हणजे असं तुटायचा फुटायची भीती वाटते, पण असे केले ना तर नाही तर फुटत नाही तर तुटत नाही तर. तर इथे बघा माझे पराठे होतच आलेले, म्हणजे दोनच बनवायचे होते. कोणी चौकोन म्हणजे असं पहिले गोड गोड बोलले तर कोणी पण असं विश्वास ठेवतच ना की नाही बा हे सुधारलं आहे आता आणि काय नाही, थोडीशी आपण मदत करायला पाहिजे, हातभार लावायला पाहिजे. आणि माझ्याबरोबर हमेशा असंच होते, मी लगेच कोणाच्या अशी म्हणजे काही असं म्हणजे कुठं मदत लागली काय लागली ना, माझं पण काम तसंच आहे, मी लगेच विश्वास ठेवून जाते आणि समोरचे असे गोड बोलून बोलून मला चुना लावून जातात. पण ही माझी सवय आहे ना, किती मी प्रयत्न करते पण लवकर असं म्हणजे आपल्यावरच कोणी पण म्हणजे विश्वास ठेवतो ना की बा आपलेच आहे तर त्याच्यामुळे विश्वास ठेवतो, नाही तर परख्यावर आपण पटकन विश्वास नाही ठेवत. तर तसंच माझं काय झालेलं आहे, मी लगेच विश्वास ठेवला आणि माझा विश्वासघात झाला. तर बघू भेटतात का नाही आपले पैसे, नक्की मी शेअर करेन तुमच्याबरोबर. तर इथे बघा मस्त असे पराठे झालेले तयार आणि भाजी पण किती भारी झालेली बघा, मस्त अशी हॉटेलसारखीच झालेली आहे. आणि चपात्या पण झालेल्या आहे माझ्या, भात पण झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा आणि या जेवायला. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओत.